वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. इगतपुरीत जोगेश्वरी परिसरात खून, लोखंडी हातोडीचे घाव, आरोपी अटकेत. प्रद्युम्न चव्हाण यांचा जागीच मृत्यू, हत्येमागचं कारण अद्याप अस्पष्ट. इगतपुरीतील जोगेश्वरी परिसरात काल सायंकाळी एका तरुणाचा भीषण खून करण्यात आला. ही घटना उमंग हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावर घडली, जिथे हॉटेलचं काम सुरू होतं. संशयित जनकराम चव्हाण याने प्रद्युम्न चव्हाण वय चौतीस याच्या डोक्यावर, कपाळावर आणि चेहऱ्यावर लोखंडी हातोडीने जोरदार वार केलेत, ज्यामुळे त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. जोरदार रक्तस्रावामुळे प्रद्युम्नचा जागीच अंत झाला. घटनेनंतर मयताच्या भावाने इगतपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या हत्येमागील कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेचं गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर व पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव, पोलीस उपनिरीक्षक कांचन भोजने यांनी घटनास्थळी आपल्या टीमसह भेट देऊन पंचनामा केला. प्रद्युम्नचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. इगतपुरी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून संशयित आरोपी जनकराम चव्हाण याला अटक केली असून पुढील तपास इगतपुरी जोगेश्वरी परिसरात खून, लोखंडी हातोडीचे घाव, आरोपी अटकेत. प्रद्युम्न चव्हाण याचा जागीच मृत्यू, हत्येमागचं कारण अद्याप अस्पष्ट. प्रद्युम्नचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. इगतपुरी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून संशयित आरोपी जनकराम चव्हाण याला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, इगतपुरी. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.